मित्रांनो नमस्कार. काय नाव त्याला? अरे बापरे, मुसळधार पाऊस आहे, जबरदस्त पाऊस चाललेला आहे. तुम्हाला दाखवतो मित्रांनो 2 मिनिटं. बघ काय आवाज चाललंय, फुल पाऊस चालू आहे. मग आता एवढा पाऊस आहे मित्रांनो पुढं भयानक. कुठे गेले मित्रमंडळी? एक बी नाही याच्यात अजून येणार. बाबा बाबा, इथं लई पाऊस झालाय रे. हो. मित्रांनो, इथं चाललाय मुसळधार पाऊस, भयानक पाऊस आहे. 2-2.5 तास झाला पाऊस चाललेला आहे. मित्रांनो, जवळजवळ 2 तासाच्या वर झाले पाऊस चाललेला आहे. भयानक असा मुसळधार पाऊस तुमच्याकडे आहे का? आता आमचा तिसरा चौथा दिवस आहे, कंटिन्यू पाऊस चालू आहे. ओढे, नद्या, नाले, तलाव फुल लोडा झालेत. सगळे वावरं फुल, वावराच्या बांधा तुटून गेल्या, पूल वाहून गेले, ओढे वाहून गेले, शेत सुद्धा अर्धी निर्धी खराब झाली. माझ्या जन्माचा हा म्हणजे मी आज एवढा पाऊसच पाहिलेला नाही मित्रांनो कधी. एवढा भयान पाऊस आजचा म्हणजे एवढ्या 4 दिवसापासून चालू आहे. आजचा तर खतरनाक, भीती वाटते मित्रांनो पावसाची. तुमच्याकडे आहे का पाऊस? कमेंटमध्ये कळवा मित्रांनो. आणि खतरनाक पाऊस आहे बुवा. नमस्कार सर, नमस्कार. नेवासा पावसात कुठं जाताय सर एवढ्या पावसात? दाते साहेब, नगरला चाललेलो आहे, थोडं काम आहे नगरमध्ये. पावसात यावं लागलं, पर्याय नव्हता. रेंजचा कांदे लावलेले सारे वाहून गेलेत, माती वाहून गेली दुसऱ्या खालच्या वावरामध्ये. आणि काहींच्या वावरांनी फुल कांदे झाकलेले आहेत, म्हणजे पाण्यात पोहत आहेत. बऱ्यापैकी कांद्याचं नुकसान होणार आहे. हो, रात्री खूप मोठा पाऊस आला दत्ता साहेब, नक्कीच दाते साहेब. मनोज दादा म्हणतायत नमस्कार सर, नमस्कार मनोज दादा. पाऊस आहे का तुमच्याकडं? ओके, काळजी घ्या. भोजल सर्वेशन चंदू दादा नमस्कार, सगळ्याला नमस्कार. चला, एक आमच्याकडचा पाऊस तुम्हाला दाखवायचा होता. भयान पाऊस चाललाय आणि सगळीकडे पाऊस व्हावा ही ईश्वरचरणी प्रार्थना.
पाणी फार गरजेचं आहे की नाही? आणि बघा पाऊस तुम्हाला दाखवतो, चालू आहे सध्या बाहेर बी. अहमदनगर ते श्रीगोंदा मधल्या पट्ट्यात तुफान पाऊस, मुसळधार पाऊस आहे 2-3 दिवसापासून. ढगफुटी वजा पाऊस आहे. रात्रीचा ब्रेक रेकॉर्ड पाऊस झाला, सगळे ओढे ओव्हरफ्लो झाले, जागाच नाही, म्हणजे पाणी त्याच्यात बसलंच नाही, वावरांनी पाणी निघालं बाहेर आणि भरपूर नुकसान झाले शेतकऱ्यांचं. आता मगाशी आमचे तालुक्याचे आता भावी जे आमदार साहेब आहेत ते सर्वे करून गेलेत. त्यांच्यापाशी जवळजवळ आम्ही 2 तास सगळी माहिती दिली गावातली, सगळे पूल वगैरे दाखवले. 2-3 पूल वाहून गेले, म्हणजे सिमेंटी बांधकामाची क्लिअर आउट झालं, काहीच नाही राहिलं तिथं. नळ्यासकट वाहून गेले, जवळजवळ 100-100 150-150 फूट लांब वाहून गेल्यात. अशा परिस्थितीत पाऊस झालाय. हे बघा इथं कसं चाललंय आता ब्रिजवर. अरे हे बघा पाणीच पाणी सगळे दोघा दिसतंय का? या ब्रिजवरून बी खाली पाणी चाललंय दणकून. मनोज दादा म्हणतायत झालाय झालाय, ओके ओके. पिकं चांगली आहेत का तुमचे, टमाटो वगैरे? मनोज दादा टमाटे वगैरे ठीक आहेत का? चला मित्रांनो, पाऊस सगळीकडेच पाहिजे, सगळ्यात महत्त्वाचा पाऊस आहे. आणि कधी मध्ये मी घेत असतो कनेक्टिव्हिटी आपली ठेवण्यासाठी, कारण पाऊस नाही तर जीवनच नाही, पाण्याशिवाय तर माणूस जगू शकत नाही. तुफान असा पाऊस आज जवळजवळ 14 दिवस बॅटिंग चालू आहे आमच्या इकडं. आणि महाराष्ट्रात डख साहेबांनी सांगितल्याप्रमाणे आम्हाला 21-22 पासूनच सुरू झाला आहे पाऊस. अजून किती तारखेपर्यंत माहीत नाही, पण जर जादा दिवस राहिला तर वावरं पार खांदून जाणार आहे. लाईक करा मित्रांनो, लाईक नाही केलं राव तुम्ही, याला काय अर्थ आहे हो? चला व्हिडिओ लवकरच सुरू होतील, मोठाले लॉंग व्हिडिओ, शॉर्ट व्हिडिओ येत आहेत कॉमेडीचे, ते नक्की बघा. कोण कोण बघतंय कॉमेडीचे व्हिडिओ, आवडतायत का? काही प्रॉब्लेम आहे का त्याच्यात सांगा. तुम्ही माझे फार जुने परिवारातले सदस्य आहेत, त्यात काही कमी जादा असेल तर सांगत चला कॉमेडी व्हिडिओमध्ये. अजून काय वाढवायचं असेल तर ते सांगा, नक्की प्रयत्न केला जाईल. तुम्ही आमचा आरसा असतात, त्याबद्दल तुमचं सगळं जे काय असेल सांगणं ते एकदम क्लिअर आम्हाला पटतं बी, आम्ही त्याच्यानुसार बदल नक्की करू. आवाज येतोय का सगळ्यांना? दत्ता दादा म्हणताय सर अहमदपूरला या. अहमदपूरला दिवाळीनंतर सुरू होणार आहे. दिवाळीच्या दुसऱ्या तिसऱ्या दिवशी आपले प्रोजेक्ट सुरू होतील आणि दिवाळीचा पूर्ण महिना आपण पूर्ण व्यवस्थित सगळं रूट कसे होतील, कुठं होतील ते व्हिडिओमध्ये सांगू, त्या हिशोबाने सगळा रूट तयार होईल. आणि दिवाळी झाली का सुरुवात करू. मला वाटतं विहिरीचे प्रोजेक्ट यंदा भरपूर करू. महाराष्ट्रात मला वाटतं एवढे पॉईंट झाले सुजलाम सुफलाम 10-20 हजार एकर क्षेत्र आपण.
मी याकडे करणार हो, विश्वास ठेवला, आपल्याला तिथं पाणी शोधायला वेळ मिळाला. त्या सगळ्या गोष्टी एकत्र आल्या म्हणजे तो प्रोजेक्ट सुपरहिट झाला. मी एकटा काय इथं देऊ ना इथं पाणी, तुम्ही जर बोरच घेतला नसता किंवा विहीरच खोदली नसती तर तो प्रोजेक्ट सक्सेस झाला नसता, आहे की नाही? तिथून पुढं विहिरीच्या प्रोजेक्टवर ज्यादा काम होणार आहे या पुढच्या काळात. विहिरी या सुपरहिट होणार आणि कोणालाही अडचण येणार नाही. दत्ता दादा म्हणताय व्हिडिओ एक नंबर आहेत सर. आहेत हो, आहेत का सर? व्हिडिओ एक नंबर आहेत हो सर. ओके ओके, चला धन्यवाद धन्यवाद दादा. अंकुश दादा नमस्कार. Okay sir, okay okay. तर चला लवकरच दिवाळीनंतर ज्या विहिरीचे प्रोजेक्ट, खास करून आपण विहिरीच्या प्रोजेक्टवर जादा काम करणार आहे. बऱ्याच आता गेल्या वर्षी मला विहिरीवर जादा काम करायचं होतं, पण प्रॉब्लेम असा आला, भयानक दुष्काळ असल्यामुळं लोकांना पाणी पिण्याची सुद्धा परेशानी झाली होती आणि त्या पाणी पिण्याच्या परेशानी झाली, त्याच्यामुळे आपल्याला बोरवेलवर पुन्हा रिपीट यावं लागलं. तरी गेल्या वर्षी भरपूर मला वाटते 400 ते 500 विहिरीचे पॉईंट आपले झाले, सुपर डुपर हिट झाले. त्याशी आपण शेवगाव गेलो झाला व्हिडिओ बनवला, टाकला पण होता तुम्हाला आहे ना. तर विहिरीचं पाणी वरून हाताने घेता येते, तिथं काही लई पाऊस नव्हता तरी पण तिथं एकदम सुपरहिट. तिथं 7.5च्या 2 मोटरा चालतात उन्हाळ्यात, पण विशेष आहे राव, म्हणजे 46 फुटाच्या खाली तिथं काम करता आलं नाही. सेम कागलला, म्हणजे त्याला कागलला पण निपाणीला बऱ्याच विहिरी अशा ज्या सांगलीला आहे, ज्या ठिकाणी ड्राय पट्टा आहे त्या ठिकाणी विहिरी सुपर डुपर हिट झाल्या. आणि विहिरीचा प्रोजेक्ट असेल तर अजिबात अडचण येणार नाही. इथून पुढे शेतकरी मला वाटतं सुजलाम सुफलाम, ज्याला 2 एकर शेती त्यांनी सुद्धा विहीर करावी, पहिल्यापासून सांगतोय, काळाची गरज आहे की नाही मित्रांनो. तर चला तुम्हाला काय ज्यादा बोर करणार नाही, पाऊस वगैरे तुम्ही बघितलायच आणि असंच कनेक्ट राहा, व्हिडिओ बघत राहा. फार मी ज्ञानी नाही, पण मला काय वाटतं माझ्याकडे जे येईल ते तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचं काम व्हिडिओच्या माध्यमातून किंवा आपल्या चॅनलच्या माध्यमातून होणार आहे. आता ज्याचे कांदे असतील, कांदा शेतकरी जिथं जिथं भरपूर पाऊस झाला असेल, कांदा शेतकऱ्यांनी कांदा लागवड असेल, पेर असेल, त्याला बुरशीनाशक नक्की घ्या. बुरशीनाशक जर नाही घेतलं तर पुढच्या 5-6 दिवसात पाऊस उघडेपर्यंत कांद्याला पीळ पडलेला राहील. पीळ पडल्यामुळं कांद्याची पोषण क्षमता एकदम डाऊन होणार आणि कांदा मला वाटतंय 10-15 ग्रॅम 20 ग्रॅमच्या पुढे होणार नाही. आता हे आमचा जवळजवळ 10-20 वर्षाचा अनुभव आहे, कारण कांदा हा सगळ्यात खतरनाक पीक आहे कांदा. त्याला ज्यादा पाणी चालत नाही आणि शेवटला कमी पाणी चालत नाही, म्हणजे त्याला मिडियम सगळ्या गोष्टी पाहिजे. सकस आहार म्हणतो तसा सकस आहार कांद्यासाठी फार उपयुक्त आहे. कांदा शेतकऱ्यांनी पाऊस उघडू नाही उघडू, ज्या ठिकाणी 2 दिवसापासून पाऊस चालू आहे त्यांनी उद्या सकाळी आज औषधं घेऊन या, जे चांगले बुरशीनाशक आहेत, बेसिक डोस तरी द्या किंवा 2 नंबर डोस 3 नंबर डोस जे बी डोस असतील सुरुवात करा.
फार गरजेचं आहे, कारण त्याला 2-3 दिवस लागू होण्यासाठी लागतात आणि पुढचे 4-5 दिवस जरी पाऊस राहिला तर 7-8 दिवसामध्ये मला वाटतं चांगल्यापैकी कांद्याची म्हणजे जी होणारी खराबी वाचल आणि तुम्हाला 8 दिवसानंतर तुम्ही जे औषध मारणार आहे त्याच्यानंतर कांद्याचं बऱ्यापैकी नुकसान झालेलं राहील. कारण 8 दिवसांनी मारणार त्या टायमाला तुम्ही बेसिक डोस घेणार, पण ज्यावेळेस ॲडव्हान्स डोस असतो, ॲडव्हान्स डोस म्हणजे तुम्हाला डायरेक्ट नेटिव्ह वगैरेच मारावं लागेल त्या टायमाला. तर आता बेसिक डोस घ्या साप वगैरेचे आणि मग नंतर बघता येईल, आहे की नाही, जे कोणते चांगले डोस असतील त्या हिशोबाने दुकानदाराला विचारून. आता काय कंपनीची कुठली जाहिरात करत नाही, पण शेतकरी बरेच आपले बऱ्याच गोष्टी माहीत नसतात, शेतकऱ्यापर्यंत पोहोचत नाही. एकमेकाचे अनुभव शेअर करू, तुम्ही मला सांगा, मी तुम्हाला सांगाल. मला असं वाटतं सध्या तरी छोटे छोटे डोस घ्या, म्हणजे बाबा बेसिक डोस गरजेचा आहे, म्हणजे ते जादा खराब होऊन देणार नाही. पण ज्यावेळेस तुमच्या 8 दिवसांनी तुम्ही तेच बेसिक डोस घेणार तर त्या टायमाला तुमच्या कांद्याला तर पाहिजे तसे परिणाम मिळणार नाहीत आणि परिणामी कांद्याचं मोठ्या प्रमाणात नुकसान होईल. म्हणून सगळ्यात पहिले आता उद्याच, आज जिथं पाऊस भरपूर झाला आहे, 2-3 दिवसापासून आहे, त्या लोकांनी लगेच कारवाईला सुरुवात करा. घरी न बसता उद्या सकाळी 6-7ला सुरुवात करा आणि दुपारी 12 वाजेपर्यंत पाऊस येण्याचे चान्सेस असतात, 12 वाजेच्या अगोदर क्लिअर करा. औषधामध्ये स्टिकर टाका आणि औषध मला वाटतं 2 दिवसात लागू, 2 तासात लागू होऊन जाईल. होणारं नुकसान 100% टळल. चला मित्रांनो, ज्यादा काही बोर करणार नाही आता. सगळ्यांना तुमचे कॉमेडी व्हिडिओ एक नंबर असतात सर, धन्यवाद धन्यवाद दादा. मेजर साहेब नमस्कार, विलास दादा नमस्कार. चला सगळ्यांना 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 नमस्कार, सगळ्यांना रघुवीर दादा नमस्कार. तर चला बाकी काळजी घ्या. बाकी कुठं सोयाबीन काढायचं असेल सगळ्यांनी काढलं असेल किंवा नसेल काढलं, पिकांची काळजी घेणं फार गरजेचं आहे, कारण हातातोंडाला आलेलं पीक पाण्याच्या स्वाधीन काय होऊ देऊ नका, कारण आपण एवढा त्याला कष्ट केलेलं असतं आणि त्याच्यानंतर आपल्याला त्याचा मिळणारा मोबदला जर फार कमी असेल तर मग होणारा मानसिक त्रास भरपूर असतो. चला काळजी घेत चला. डख साहेबांचे अंदाज 100% खरे ठरलेत यावर्षी. गेल्या वर्षी थोडा प्रॉब्लेम झाला, एक वादळ असं आलं, त्या वादळाने महाराष्ट्रात थांबणारा पाऊस डायरेक्ट राजस्थानमध्ये शिफ्ट झाला आणि त्याच्यानंतर सगळे अंदाज फेल झाले. त्या डख साहेब तरी काय करणार आहेत, की नाही, कारण त्या टायमाला ते सगळं निसर्गाच्या विरोधात झालं. यंदा मात्र सगळे अंदाज एक एक दिवस, एक एक तास, एक एक परफेक्ट गाव ह्या हिशोबाने त्यांचे अंदाज क्लिअर आहेत आणि त्यांच्या अंदाजानुसार मला वाटतं चालायला अडचण नाही. आम्ही तरी चालतोय, तुम्ही चालताय की नाही मला माहीत नाही, पण चला मित्रांनो, सगळ्यांना पुन्हा मनापासून नमस्कार, धन्यवाद. भेटू आता उद्याच्या व्हिडिओत. घरी लवकर गेलो तर व्हिडिओ बनवू चांगला, कसा पाऊस झाला आहे, किती नुकसान झाले दाखवण्याचा प्रयत्न करीन. प्रत्येक आता आमचं एक तर खेडेगाव आहे डोंगरामध्ये, आम्हाला एक तर पाऊस भरपूर असतो कोकणासारखा आणि त्याच्यात नुकसान बी भरपूर झालं, कारण तशी पहिले तरतूद काही केलेली नव्हती आणि तरतूद नसल्यामुळं बऱ्याच गोष्टीला म्हणजे समस्याला सामोरं जावं लागलं. तर चला मित्रांनो, आता आलो नगरमध्ये, तुम्हाला दाखवतो. हा एक कायनेटिक चौक, जे नगरचे आहेत त्यांना माहिती आहे, ते क्लिअर दिसतो की नाही. याला एक कायनेटिक चौक. आता इथून पुढं आपण जाणार आहेत मार्केट यार्डला आणि हा, हे पुणे रोड. आता आपण करतोय नगर शहरामध्ये एंट्री. एंट्री झालेली सुरू. एवढा पाऊस झालाय तरी गर्दी भरपूर आहे नगरमध्ये. शहरांनी भरपूर गजबज असते. सगळ्यांना पुन्हा एक विनंती, कॉमेडीचे व्हिडिओ बघा, लाईक करा, शेअर करा. आवडलं तरच लाईक करायचंय. सीना नदीला सध्या काय पूर नाही आहे, पण काल परवा फुल लोड होती नदी. बघा, कचरा दिसतोय साईडने, पाणी वाहून गेलेलं आहे. या आहे नगरची सीना नदी आणि आता ही सीनाचा पुढचा भाग सुरू झालेला आहे. एखाद दिवस नगर दर्शन करीन सगळे जे बाहेरचे आहेत मित्रमंडळ. <laughs> शुभम दादा म्हणताय, दादा एवढ्या पावसामध्ये कुठं पॉईंट शोधायला चाललात? पॉईंट शोधायला नाही, मार्केट यार्डमध्ये चाललोय. आपले महेश दादाची उडीद टाकली होती तर 15 पोते, त्याची पट्टी आणायला जायचे, पैसे आणायला जायचे पैसे. <laughs> आता नाही, दिवाळीनंतर. तोवर कोणी जरी म्हणलं, मध्ये एक दिवस मी केला होता रोड, पण पाऊस आल्यामुळे तो सगळं कॅन्सल करावं लागलं. पण आता नाही, दिवाळीनंतरच. पाऊस चालू आहे, भरपूर ठिकाणी पाऊस होणार आहे. माझी काही धावपळ करू नका मित्रांनो. हा आहे नगरचा एंट्री पूल, जो उड्डाण पूल झालेला आहे. किती किलोमीटर आहे? 3 किलोमीटरचा उड्डाण पूल आहे. आणि नगरमधली ह्या उड्डाण पुलामुळं मला वाटतं बऱ्यापैकी म्हणजे गर्दी किंवा जो होणारा त्रास वाचला. ही झाले खासदार विखे साहेबांच्या, सुजयदादा विखे पाटील यांच्या म्हणजे अध्यक्षतेखाली किंवा त्यांच्या कार्यातून साकार झालेलं स्वप्न नगरकरांचं. भरपूर दिवस पेंडिंग होतं, गेल्या 2 वर्षापासून ओपन झाला आहे ब्रिज. तर चला मित्रांनो, आता काही जादा वेळ नाही घेणार. चला, आता आलोय नगरमध्ये आणि आता जायचं आहे मार्केट यार्डला. पुन्हा भेटू संध्याकाळच्या व्हिडिओमध्ये किंवा मग उद्याच्या व्हिडिओमध्ये. पण व्हिडिओ या धावपळीमुळे थोडे व्हिडिओ बनवायला वेळ मिळाला नाही आणि मशीनवर काम चालू आहे, थोडं किचकट आहे, त्याच्यामध्ये अडचणी येतात, पण बघू सॉल्व्ह होतील. तर चला मित्रांनो, आता बघा नगरचा हा तुम्हाला ब्रिज दाखवतो, किती सुंदर आहे, जबरदस्त पूल आहे मित्रांनो.
नगरची ट्रॅफिक खतरनाक आहे. काय कोण कुठून घुसतंय काही मेळ लागत नाही आणि इथलं ट्रॅफिक म्हणजे खतरनाक. चला मित्रांनो, अशा प्रकारे आपलं झालं एंट्री आणि 5च मिनिटात आपण पोहोचणार मार्केटमध्ये. सगळ्यांना नमस्कार, धन्यवाद. विलासदादा, मेजर साहेब तुळजापूरला येणार असाल तर या आल्यावर नक्की विलासदादा तुमची भेट होईल, पण दिवाळीनंतर. आता मधल्या काळात नाहीच, कारण सध्या तरी थोडं घरचे बी कामं असतात आणि बाकी व्हिडिओ कॉमेडी व्हिडिओचे कामं चालू आहेत आणि मशीनचंही चालू आहे. सगळे व्हिडिओ सगळा बाबा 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 गोंधळ झाला डोक्यामध्ये. पण येऊ नक्की तुमची भेट घेणार म्हणजे घेणार, टेन्शन नाही. ओके, नमस्कार सगळ्यांना पुन्हा एकदा.